तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
P M Shri जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळे येथे तेवीस जून रोजी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील पहिल्या दिवसाची सुरुवात प्रभात फेरीने करण्यात आली. सदर प्रभात फेरीत शाळेचे बँड पथक, स्काउटचे विद्यार्थी, वर्ग पाच ते दहाचे विद्यार्थी तसेच शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे, प्रमुख अतिथी गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, गटशिक्षणाधिकारी वामन फंड, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू पाटील हे होते. उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या प्रवेशद्वारावर बँड पथक, स्काउटचे विद्यार्थी, मुलींच्या लेझिम पथक यांनी स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र हेंडवे यांनी शाळेच्या कामकाजाविषयी, विद्यार्थी विकासाच्या दृष्टीने शाळेचे विविध उपक्रम तसेच विद्यार्थ्यांची वाढती पटसंख्या याविषयी सविस्तर माहिती दिली. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश व साहित्याचे वाटप करण्यात आले. शाळेची प्रगती, उत्कृष्ट निकाल, विद्यार्थी विकासाच्या दृष्टीने शिक्षकांच्या माध्यमातून घेतले जाणारे विविध उपक्रम, शालेय शिस्त, शाळेची वाढती पटसंख्या याविषयी आमदार संजय कुटे यांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला स्थानिक नेते, सरपंच, सदस्य, ज्येष्ठ नागरिक, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.